मराठा समाजाच्या योजनांच्या प्रसिद्धीसाठी आराखडा तयार केला जाणार आहे. माहिती आणि जनसंपर्क संचालनालयानं काल आराखडा प्रसिद्ध केला. प्रसिद्धीसाठी सरकार तब्बल 26 कोटी रुपये खर्च करणार आहे. योजनांची माहिती मराठा समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी सरकारी जाहिराती असणार आहे. तर योजनांची माहिती मराठापर्यंत पोहोचवण्यासाठी जाहिराती केल्या जाणार आहेत. मराठा समाजाच्या योजनांच्या प्रसिद्धीसाठी आराखडा तयार केलाय. माहिती आणि जनसंपर्क संचालनालयानं काल हा आराखडा प्रसिद्ध केलाय आणि प्रसिद्धीसाठी सरकार तब्बल 26 कोटी रुपये खर्च करणार आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. नेमकं काय केलंय सरकारने? सरकारने तब्बल 26 कोटी रुपयांचा खर्च केल्याची माहिती मिळते.
लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुका येऊ लागलेल्या आहेत आणि मराठा समाजाला आकर्षित करण्यासाठी आता राज्य सरकार देखील प्रयत्न करत आहे. महायुतीला लोकसभा निवडणुकीमध्ये कितपत महायुतीकडे मराठा समाज पाठीशी राहील याबाबत शंका ही व्यक्त केली जाते आणि त्यामुळेच मराठा समाजासाठी राज्य सरकारनं कोणत्या गोष्टी केलेल्या आहेत, मराठा आरक्षणापासून जे मराठा विद्यार्थी जे आहेत त्यांच्या सोयी सुविधा, हॉस्टेल्स या संदर्भात काय काय राज्य सरकारनं केलेलं आहे याची प्रसिद्धीसाठी हे 26 कोटी रुपये आहेत ते खर्च केले जाणार आहेत. त्या संदर्भातला शासन निर्णय जो आहे तो कालच राज्य सरकारनं आपल्या वेबसाईटवर टाकलेला आहे आणि त्यामुळे येत्या काळामध्ये मराठा समाजासाठी केलेल्या ज्या काही कामं आहेत ती प्रसिद्धी माध्यमांच्या माध्यमातून मराठा समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम हे राज्य सरकार करणार आहे.
नक्कीच धन्यवाद कृष्णा त्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर दरम्यान हे सरकार जुमलेबाज असल्याची टीका शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी केली आहे.
आहेतच ना सरकार जाहिरातीवर, स्वतःच्या पब्लिसिटीवर दुष्काळाला हे जर पैसे दिले असतील किंवा समाजाला ते पैसे दिले असतील तर कदाचित त्याचा जास्त उपयोग झाला असता. आणि धनगर, मराठा, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाचे मुद्दे गेले 10 वर्ष केंद्र सरकार आहे त्यांचं, गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सगळी सरकार आहेत, पण या कुठल्याही आरक्षणाबद्दल काहीही निर्णय या ट्रिपल इंजिनच्या ना या सरकारने घेतला ना केंद्राच्या सरकारने.